आम्ही आहोत अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ जिथे राहत होते, ज्या वाड्यामध्ये ते राहत होते, जेवण करत होते, बसत होते, उठत होते, त्यांचे जे सेवक होते बाळप्पा, म्हणजे बाळप्पा महाराज, त्यांच्या आम्ही वाड्यामध्ये आहोत आता सध्या. आम्ही स्वामींचा पलंग बघितला, बाळप्पा महाराजांचा फोटो बघितला आम्ही. आणि इथं सेवा खूप छान चालू आहे. आणि इथं जागोजागी असे पांढरे पट्टे केलेले आहेत फरशीवरती, तर त्याच्यावरती पाय देऊ नका असं आम्हाला म्हटले. मग आम्ही विचारलं कारण काय, तर ते म्हटले इथं स्वामी समर्थांचे पादुका आहेत म्हटले, जागोजागी चरण स्पर्श झालेला आहे म्हणून इथं पाय द्यायचं नाही असं सांगितलंय. तर भारी वाटतंय खरंच की आम्ही जिथं स्वामी राहिले होते त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत फायनली. हे आहेत हे आहे बाळप्पा वाडा. तुम्हाला दाखवते स्वामी समर्थांचा मूळ फोटो. इथल्या काकांनी आम्हाला सांगितलं समर्थांचा मूळ फोटो आहे हा, इंग्रजांनी काढलेला. तर हा बघा, हा आहे स्वामी समर्थांचा मूळ फोटो. आमचं नशीब, आम्हाला स्वामी समर्थांचा मूळ फोटो पाहायला मिळाला.
ऐक ना,
हा
थांबून आपण फोटो काढू गादी.
कुठं?
गादीपाशी थांबून आपला फोटो काढू.
हा
हे चल, ए, ही चटणी असं नाही करायचं.
हा आहे बाळप्पा महाराजांचा वाडा. गाय बघा जुने घर. बाळप्पा मठाचं आमचं दर्शन झालं करून आता आम्ही चाललोय चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये. कुठं?
हे वाडा बघ कसा.
हा किती जुना दगडी वाडा. तिकडे कुठं? अगं लोकाचं घर आहे ग ते. किती जुना दगडी हे.
हो का असं. हम्म.
हा
किल्ल्यावर असायची पहिले घर.
हा. किती जुनं असं बा हे दगडीचं बांधकाम आहे.
ज्या गावामध्ये ज्या ठिकाणी स्वामी समर्थ राहिले, राहत होते, त्या गावामध्ये आम्ही आहोत आता सध्या. अं, बाळप्पा महा महाराजांच्या मठामध्ये आम्ही आलो आलतो आणि तिथे महाराजांचे पादुका, परत महाराजांचा मूळ फोटो, इथं दत्त मंदिर आहे, इथं जागोजागी मंदिर आहेत आणि जुनी जुनी एकदम दगडाची घरं आहेत, जुनी वाडे, दगडाची घरं वगैरे आहेत. आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतंय जिथं स्वामी स्वतः राहिले त्या ठिकाणी आम्ही आलो. आमच्या नशिबात ते ठिकाण होतं. माझ्या मागं पण सगळे जुनी दगडाची घर आहेत,
कुठं आहे ते? कुठलं का चोळाप्पा का बाळाप्पा?
सगळी जुनी दगडाची चोळप्पा.
चोळाप्पा का ठीक आहे.
हा.
नाही माझं नाव बघ कुठं आहे ते.
जेव्हा मी बाळप्पा महाराजांच्या मठात गेले तेव्हा असं विचार करत होते की स्वामी महाराज कुठं बसत असतील, कुठे जेवण करत असतील आणि काय खात असतील, झाडाच्या खाली बसत होते.
हापसा बघ.
किती सुंदर.
बघ हा पाया.
पाणी पी शिवराज.
प्यायचं पाणी आहे ना भाऊ? पे पाणी.
असा हापसा फक्त अं, गावाकडेच बघायला मिळतो.
आम्ही पहिला असंच असं हापसून नाही का हांडे भरून न्यायचं पाणी नाही का,
आपल्या पुण्यात बघायला मिळेल का असा हापसा?
या काकेवर दोन डोक्यावर असं हापसून पाणी भरायचं आम्ही.
मम्मी भारी आहे. मी तुला सोडतो.
हा.
चिमणी माझी उडून गेली.
काय बाळाप्पा बाळाप्पा इकडे आहे ना, कुठं कुठं आहे बाळाप्पा?
चल, ह्यांना पण माहिती आहे, चल
मला बी नाही माहिती आहे.
ह्यांना विचार बर.
कुठं आहे हो चोळाप्पा?
लांब लांब राहत होते वाटतं. होय, बाळप्पा महाराज चोळप्पा महाराज लांब लांब राहत होते वाटतं. जुनी दगडाची घर.
चिमणीचा आवाज येतोय का? घ्या दहा रुपये फुले घ्या, स्वामींना गुलाबाचे आहेत बघा.
अय मम्मी, तुला घे दहा रुपयाची चढवायला पैसे.
हा हा घे ना. पे करायला
कॅश दे ना बाबा, आता पेचा कंटाळा आलाय लय. स्वामी महाराजांचं समाधी मठ.
इथं चप्पल काढते. आ!
लांब आहे, गर्दी आहे भूक खूप सारी. थांबायचं का मम्मी? कधी जायचो आपण?
लवकर लवकर हात
अगं लवकर लवकर हत्या पाहायचा एंड हाय कुठं? जिकडे बघा तिकडे गर्दी हायच हायच. भेटली भेटली. किती मोठी रांग आहे. घ्या.
कुठं आहे काय माहिती आता येण लयच लांब आहे.
गर्दी आज दिवसभर सगळीकडे गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. हे आहे बघा चोळप्पा महाराजांचं मठ, स्वामी समर्थांचं समाधी स्थान. खूप गर्दी आहे बाबा.
हो, इथं काय जेवण
लय खाल्लोय आता बास. ए, इकडे जायचं, तिकडं कुठं?
इथं या ना. पाणी आहे का इथं?
ही मठ बऱ्याचदा बघितला म्हणा, पण तिकडला नाही बघितला अजून.
छान आहे हो तिथं. तिथं स्वामी राहिलेले आहेत त्या वाड्यामध्ये अं, ह्यांच्यासोबत बाळप आणि बाळप्पांचा खरा फोटो आहे तिथं, स्वामींचा, बाळप्पाचा.
गर्दी आहे का तिकडं?
आ काय?
गर्दी आहे का तिकडं?
काहीच नाही.
तुम्ही इथं आतमध्ये जाऊन आड हे बघितलंय पाण्याचा?
आ
इथं पाण्याचा आड हे बघितला आतमध्ये जाऊन तुम्ही कधी
कुठं इथं आहे का आड?
कुठं?
इथं?
नाही, इथं आम्ही पहिल्यांदा आलोय.
हा हा आतमध्ये बघण्यासारखं बरंच काय
कुठं आहे आड?
आहे आतमध्ये एकदम.
तिकडं होय.
हा,
वटवृक्ष कुठं आहे? वटवृक्ष
आतमध्येच आहे इकडे.
नाही, तिकडं मठ आहे तो.
हा, ते ते मंदिरातलं झालं ते.
हा, मंदिर
शिवराज,
इथं पण आहे की.
तिथं पण आहे का?
हा.
हा, चोळाप्पा
स्वामींच्या समाधी मठातलं दर्शन मस्त झालं माझं.
ಎಲ್ಲರೂ ಹಿಂಗಂದ್ರೆ ಹಂಗೆ ಹೆಂಗಪ್ಪ, ಒಬ್ಬೊಬ್ರು ಅಂತ ಹೇಳಿದಲ್ಲಿ ಇದು ಮತ್ತೆ ನೀವು ಹಂಗೆ ಹೇಳ್ತಾರ. ಹೋರ್ರಿ ಹೋರಿ ಹೋರಿ ನಿಮ್ಮಪ್ಪ.
लय मोठा आहे ना ग? लय मोठा आहे, डोक्याला नाही बस.
हम्म.
हाँ, बोलो कौन सा?
हे पण अं, हे कितीला आहे ते?
ये सौ रुपया.
अं, रुद्राक्षाची माळ नाही आहे, छोटी असते रुद्राक्ष.
टर्की वो साइड है.
स्वामी समर्थाला घालायला.
चल ना शिवराज.
थोडी मोठी हवी ना, ती खूप आखूड आहे मम्मी.
तरी बघ ना.
स्वामीची मूर्ती मोठी आहे तुझी, त्यापेक्षा थोडी मोठी आहे का साईजला?
हम्म, ही लय मोठी झाली.
ही सिंपल आहे. नाही ग.
हा
मूर्ती केवढीला वडी आहे का?
हा मूर्ती दाखव त्यांना.
हां हां, व्यवस्था त्या लहान होत्या.
हा
हा ते किती आखूड होत.
हा
बोला.
नाही नाही,
ही लयच मोठी होती ना.
नाही हो, बरोबर बसत आहे.
हा पूर्ण पायाला येत आहे, बरोबर आहे.
हा मग मला माहित आहे ना.
तीच द्या, तीच द्या.
ही बसते की बरोबर.
वीस रुपयाला एक आहे.
हा द्या.
हा घ्या. तू बसते ही द्या.
टोपी द्या.
स्वामी देताना पण काढायला पाहिजे.
अजून झालं?
हा ना, तू अगं मग रांगेत कोण थांबला असतं?
अजून काय पाहिजे?
जाऊ दे ना, घरी गेल्यावर काढू.
अजून काय पाहिजे म्हणून?
काय नाही हो.
एकशे वीस रुपये. बोला.
चल.
अक्कलकोट मधलं खंडोबा मंदिर.
खंडेराया
नमो मार्तंड भैरवाय. माझ्या खंडोबाचं मंदिर. आतमध्ये काढून देतात का नाही व्हिडिओ?
येळकोट घे.
हा.
मोबाईल बंद करा, ओढतात. बाहेर जाऊ, बाहेर.
एवढं.
आता ये ये ना, तू ये ना, तर चांगलं बाळ.
अक्कलकोट मधलं हे आहे खंडोबाचं मंदिर. ते आहे आतमध्ये खंडोबाची मूर्ती. आतमध्ये व्हिडिओ काढायला नको म्हटलं. आणि हे पाठीशी बघा, हे इथं लिहिलेलं आहे की सर्वप्रथम स्वामी समर्थ या मंदिरामध्ये आले होते आणि इथं राहिले होते काही दिवस. तर हे आहे अक्कलकोट मधलं खंडोबाचं मंदिर.
इथलं पण दर्शन झालं. आता आमचं सगळीकडचं खूप छान, खूप मस्त दर्शन झालेलं आहे अक्कलकोटमधलं. आम्ही बाळप्पा महाराज मठ, चोळप्पा महाराज मठ, परत स्वामींचं समाधी मठ, स्वामींचं मंदिरातलं दर्शन आणि लास्टला खंडोबा मंदिर, एवढे सगळे दर्शन झालेलं आहे. सो आमचं अक्कलकोटचं पूर्ण देवदर्शन मस्त झालेलं आहे अशा प्रकारे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या घरी. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत पुण्यामध्ये स्वारगेटला. आमचं देवदर्शन झालेलं आहे करून आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. रात्रीचे वाजलेले आहेत साडे दहा अकरा आम्हाला यायला पुण्यामध्ये. आणि आता इथे थांबणार आहोत, भाऊ येणार आहे घ्यायला आम्हाला गाडीवरतून. सो हा आमचा अक्कलकोटचा प्रवास, आमचं देवदर्शन पूर्ण आमच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. व्हिडिओ आमचे सगळे आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की का करा, जेणेकरून आमचे व्लॉग, आमचे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सो हे बघा, बस स्टँडवर भावाची वाट बघत मी, मम्मी आणि शिवराज आम्ही तिघंजण बसलेलो आहोत वाट बघत त्याची. तो येतोय घ्यायला आम्हाला, गाड्या येत आहेत जात आहेत. आणि मग असाच आपला प्रवास चालू ठेवूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना परत एकदा जय मल्हार, जय तुळजाभवानी, जय येडेश्वरी आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. शुभरात्री सगळ्यांना, बाय बाय.